मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टी व्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. खर्चायला पैसे दिले नाही म्हणून मुलानं आई वडिलांना शिवीगाळ करत त्यांच्यावरती कोयत्यानं वार करून त्यांना गंभीर जखमी केलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील केंदळ खुर्द इथे नऊ सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. संगीता अशोक आढाव या त्यांच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील केंदळ खुर्द इथे राहतात. त्यांचा मुलगा अमोल आढाव हा नेहमी खर्च करण्यासाठी आई वडिलांना पैसे मागत असतो. नऊ सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान मुलगा अमोल यानं खर्च करण्यासाठी पैसे मागितले तेव्हा तेव्हा आई संगीता त्याला म्हणाल्या की माझ्याकडे पैसे नाहीत, मी तुला पंधरा दिवसांपूर्वी पैसे दिले होते असं म्हणाले असता मुलगा अमोल यानं शिवीगाळ करत आई संगीता यांच्यावरती कोयत्यानं वार केले. यावेळी वडील अशोक हे सोडवण्यासाठी आले असता मुलानं आई वडिलांवरती कोयत्यानं वार करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच तुम्ही मला पैसे देत नाही म्हणून मी तुम्हाला पुन्हा असे मारणार आहे अशी धमकी देखील दिली आहे. या घटनेमध्ये आई वडील दोघेही गंभीर जखमी आहेत. शेजारील रोहिदास आढाव आणि इतर काही लोकांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवलं. तीन चार दिवस रुग्णालयामध्ये उपचार घेऊन आई वडील घरी आल्यानंतर मुलानं पुन्हा आई वडिलांवरती कोयत्यानं वार करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान संगीता अशोक आढाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी मुलगा अमोल अशोक आढाव याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर त्यानंतर राहुरी पोलीस पथकानं स्थानिक नागरिकांच्या मदतीनं आरोपी अमोल याला केंदळ खुर्द परिसरात मोठ्या शिताफीनं अटक करून गजाआड केलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.